नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype डेकमधून Faultline हे कार्ड. या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण, या कार्डचे लाईट अँड शॅडो आस्पेक्ट म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू, या कार्डचा आपल्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड आपल्याला काय मेसेज देतं, चला बघूया. The Faultline हे कार्ड अशा अंतर्गत किंवा बाह्य तणावाच्या टप्प्याचं प्रतिनिधित्व करतं जिथे काहीतरी तुटणार, हलणार किंवा पूर्णपणे बदलणार आहे. हे नाजूक आणि अस्थिर स्थितीचं प्रतीक आहे जिथे तुम्हाला भावनिक, मानसिक किंवा आध्यात्मिक पातळीवर फाटलेपणा, तणाव किंवा बदलांची चाहूल लागत आहे. हे कार्ड तुम्हाला सुचवतं की तुम्ही एका संक्रमणाच्या टप्प्यावर आहात, जुनं तुटत आहे आणि नवीन निर्माण होण्याच्या प्रतीक्षेत आहे. तर या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन आता आपण बघणार आहोत. या कार्डमध्ये एक भेग पडलेली जमीन किंवा पृथ्वी दाखवलेली आहे जिच्या मध्यातून काळसर रेषा खोलवर गेल्यासारखी दिसते. ती फॉल्टलाइन म्हणजेच ती नाजूक जागा जिथे दोन भाग एकमेकांपासून वेगळे होत आहेत पण अजून पूर्णपणे तुटलेले नाहीत. कार्ड काळ्या पांढऱ्या रंगात आहे जे त्यातील भावनिक तटस्थता आणि तणावपूर्ण शांतता दाखवत आहे. एकूण दृश्य फारच शांत वाटतंय पण त्याच्या आत मोठ्या हादऱ्याची शक्यता आहे, जशी भूकंप येण्यापूर्वी शांतता असते. तर आता आपण तर आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो आस्पेक्ट्स बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा ते प्रकाश बाजू म्हणजेच सकारात्मक पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही बदलाच्या टप्प्यावर आहात आणि हे तुटणे म्हणजे नव्या सर्जनाचा आरंभ आहे. काही जुन्या पद्धती, नाती किंवा विश्वास तुटत आहेत पण त्यामुळे तुम्ही खऱ्या सुसंगतेकडे वाटचाल करत आहात. हे कार्ड आत्मपरीक्षणाची आणि नव्याने पुनर्निर्मितीची संधी देतं. काहीही तुटलं तरी ते रिक्त स्थान नवीन शक्यतांनी भरून जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही आता अधिक स्पष्टता, दृढता आणि सच्चेपणाने जगण्यास सज्ज होत आहात. आता आपण या कार्डची सावली पैलू म्हणजे शॅडो आस्पेक्ट बघणार आहोत, नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा हे कार्ड उलटे येते तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे सावली पैलू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही सध्या एका भावनिक भूकंपाच्या कड्यावर उभे आहात. कदाचित जुने नाते, ओळख किंवा विश्वास मोडणार आहे. तुम्हाला खूप अस्थिरता, भीती किंवा असुरक्षितता वाटत असेल. तुम्ही बदल टाळण्याचा प्रयत्न करत आहात पण तो थांबवणं शक्य नाही. या तुटणीतून त्रासदायक भावना, संघर्ष किंवा दुःख उगम पावत आहे, पण तो एक टप्पा पार केल्यावरच तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. तुमच्या आयुष्यात सध्या काहीतरी मोठा बदलतंय, हलतंय, पण कदाचित तुम्ही अजून त्याला पूर्णपणे ओळखलेलं नाहीये. हे कार्ड दर्शवतं की तुम्ही अशा टप्प्यावर आहात जिथे भावनिक किंवा मानसिक पातळीवर तणाव शिगेला पोहोचलेला आहे. कदाचित एखादं नातं तुटण्याच्या मार्गावर आहे किंवा एखाद्या जुन्या ओळखीला विसरून नव्या प्रवासाला सुरुवात करायची वेळ आलेली आहे. तुम्ही सध्या एक मौनभंग होण्याआधीची शांतता अनुभवत आहात. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो?
तुटणं टाळू नका, तेच नवीन सुरुवातीचं बीज आहे. जे काही हलतंय त्याला होकार द्या. काही गोष्टी तुटल्याशिवाय त्याचं खोटंपण उघडं होत नाही. तुम्हाला सुरक्षित वाटणाऱ्या गोष्टी अस्थिर असू शकतात आणि हेच वास्तव तुमचं जागरण करणार आहे. हे तुटणं, या फॉल्ट लाईनमधून तुम्ही अधिक सशक्त, स्पष्ट आणि खऱ्या स्वरूपात बाहेर पडणार आहात. धैर्य ठेवा, तुम्ही उद्ध्वस्त होत नाही तर पुनर्रचनेच्या मार्गावर आहात. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.